रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. अभंग. माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी. माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी. मला फिरविशी चक्रावर घट मातीचे घडवी सुंदर, मला फिरविशी चक्रावर घट मातीचे घडवी सुंदर. लग्न मंडपी कधी कश असे मी की कधी शवापाशी, लग्न मंडपी कधी असे मी कधी शवापाशी. माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी. वीर धुरंधर आले गेले, पायी माझ्या इथे झोपले. वीर धुरंधर आले गेले, पायी माझ्या इथे झोपले. कुंभजा अथवा मोहक युवती, कुंजा अथवा युवक मोह मोहक युवती, अंतिमच पाशी. माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी. गर्वाने का ताठ राहशी, भाग्य कशाला उगा नाससी, गर्वाने का ताठ राहशी, भाग्य कशाला उगाच नाससी. तुझ्या ललाटी अखेर लिहिले, तुझ्या ललाटी अखेर लिहिले, आहे मिलन माझ्या पाशी, आहे मिलन माझ्या पाशी. माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, माती सांगे कुंभाराला पायी मज तुडविसी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी, तुझाच आहे शेवट वेड्या माझ्या पाशी. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.